नमस्कार मित्रांनो, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या कागदपत्रांमध्ये एवढ्या दिवसापासून काही बदल करण्यात आलेले आहेत, नियमांमध्ये काही बदल करण्यात आले आहेत, ते काय बदल झालेले आहेत ते पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या योजनेसाठी एकूण 5 कागदपत्रे लागणार आहेत, जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहेत. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तर सर्वात पहिले जे 3 डॉक्युमेंट आहेत ते प्रत्येकासाठी कंपल्सरी आहेत, ते तुम्ही पाहू शकता. पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे बँक पासबुक आणि तिसरा आहे हमीपत्र. तर हमीपत्र कुठे मिळणार, तर हे हमीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून घेऊ शकता. तर हे 3 डॉक्युमेंट प्रत्येकाला कंपल्सरी लागणार आहेत. त्यानंतर जे चौथं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला, जो की 2.5 लाखापेक्षा जास्त नसावा आणि त्याला सुद्धा पर्याय दिलेले आहेत. जर तुमच्याकडे पांढरे रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी लागणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला उत्पन्न दाखल्याची गरज नाही. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड अपलोड करू शकता. अजून एक नियमात बदल झालेला आहे, तो म्हणजे एखाद्या लग्न झालेल्या महिलेचं तिच्या सासरच्या रेशन कार्डमध्ये नाव नसेल परंतु तिच्या पतीचे नाव त्या रेशन कार्डमध्ये असेल, अशा परिस्थितीत ते रेशन कार्डसुद्धा आता चालणार आहे. यासाठी एक अट देण्यात आलेली आहे, ती म्हणजे त्यांच्याकडे त्यांचे मॅरेज सर्टिफिकेट म्हणजेच विवाह प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. हे होतं चौथं डॉक्युमेंट आणि या चौथ्या डॉक्युमेंटला एवढे पर्याय दिलेले आहेत. तर आता शेवटचा आणि पाचवं डॉक्युमेंट आहे ते म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, त्यालाच आपण डोमासाईल सर्टिफिकेट असं म्हणतो. जर हे तुमच्याकडे असेल तर तुम्ही हे अपलोड करू शकता, जर तुमच्याकडे नसेल तर त्याला सुद्धा पर्याय देण्यात आले आहेत.
तर यासाठी कोणते पर्याय आहेत? यामध्ये 15 वर्षापूर्वीचं पण डॉक्युमेंट दिलेलं आहे. नेमकं याच्यात पण कन्फ्युजन आहे की नेमकं 15 वर्षापूर्वीचं कोणकोणते डॉक्युमेंट आहेत. तर यामध्ये दोनच कागदपत्रे लागणार आहेत जे 15 वर्षापूर्वीचे लागणार आहेत. ते म्हणजे पहिलं आहे 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, जे तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेटच्या जागी अपलोड करू शकता. ते कसं चेक करायचं की हे 15 वर्षापूर्वीचंच आहे? बाजूला तुम्ही पाहू शकता रेशन कार्डच्या फ्रंट साईडवर तारीख दिलेली असते, यावरून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता तुमचं रेशन कार्ड किती वर्षापूर्वीचं आहे. काही रेशन कार्डवर बॅकच्या साईडवर तारीख असते, त्यावर जिथे शिक्का दिलेला असतो तहसीलदाराचा त्या ठिकाणी तारीख असते. तुमचं हे रेशन कार्ड आहे ते किती वर्षापूर्वीचं आहे तिथून तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. त्यानंतर दुसरं डॉक्युमेंट आहे 15 वर्षापूर्वीचं पाहिजे, ते म्हणजे मतदान कार्ड. हे जे आहे 15 वर्षापूर्वीचं पाहिजे, तर ते कसं ओळखायचं? तर तुम्ही पाहू शकता मतदान कार्डच्या मागच्या बाजूला तारीख दिलेली असते की ते तुम्हाला कधी मिळालेलं आहे, ते तुम्ही कॅल्क्युलेट करून ते 15 वर्षापूर्वीचं आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करू शकता. तर हे दोनच डॉक्युमेंट चेक करायचे आहेत की ते 15 वर्षापूर्वीचे आहेत किंवा नाही, हे तुम्हाला डोमासाईलच्या ठिकाणी अपलोड करण्यासाठी. त्यानंतर शाळा सोडल्याचा दाखला व जन्म दाखला हा तुम्ही कधीही काढला असला तरी चालणार आहे, तुम्ही आज रोजी काढलेला असला तरी चालणार आहे. तर हे होतं तुमचं अधिवास प्रमाणपत्र पाचवं आणि शेवटचं डॉक्युमेंट, आणि त्याला पर्यायी डॉक्युमेंट होते. तर हे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट लागणार आहेत. त्यानंतर आता शेवटचं आणि सहावं डॉक्युमेंट आहे, ते प्रत्येकांसाठी कंपल्सरी नाही, ते फक्त ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला पण त्यांचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषांशी झालं तर ते त्यांच्यासाठी आहे. तर हे डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी त्याला पर्याय पण दिलेले आहेत. तर ते डॉक्युमेंट कोणतं? तर ज्या महिलेचा जन्म महाराष्ट्राबाहेर झाला असेल आणि तिचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषांशी झालं असेल तर तिला तिच्या पतीचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल त्या जागेवर अपलोड करायचं आहे. जर ते नसेल तर ह्याला पण पर्याय देण्यात आलेले आहेत. ते नसेल तर त्यांना 15 वर्षापूर्वीचं त्यांचं रेशन कार्ड अपलोड करायचं आहे. त्यामध्ये महिलेचं नाव नसेल तरी चालणार आहे किंवा 15 वर्षापूर्वीचं तिच्या पतीचे मतदान कार्ड पण अपलोड करू शकता. आणि हे पण नसतील तर शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला कधीही काढलेला असेल तरी तुम्ही तिथे अपलोड करू शकता.
तर ही होती सर्व डॉक्युमेंट. ह्यामधून 5 डॉक्युमेंट प्रत्येकांसाठी लागणार आहेत आणि सहावं डॉक्युमेंट आहे की जी महिला परराष्ट्रातून तिचं लग्न महाराष्ट्रातील पुरुषांशी झालं असेल तिच्यासाठी हे सहाव्या डॉक्युमेंटचे पर्याय आहेत. तर ही होती सर्व डॉक्युमेंट्स आणि त्यांच्यात झालेले नवीन बदल आणि त्याला झालेले नवीन पर्याय. सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आहे मारुती गाडेवाड. भेटूया पुढील अशाच एका नवीन विषयासह. जय हिंद, जय महाराष्ट्र.